आपल्या चेहऱ्यावरचा डलनेसपणा म्हणा किंवा आपला चेहरा फ्रेश करण्यासाठी आपण काकडीचा वापर करू शकतो. काकडीचा हा जो Face Pack आपण बनवणार आहोत तो खूप सोपा आहे आणि घरातल्या वस्तूंपासून आपण हा Face Pack जो आहे तो बनवू शकतो. तर Face Pack कसा बनवायचा, किती वेळ ठेवायचा, आठवड्यातून किती दिवस वापरायचा, सगळं काही डिटेल या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला अगोदर पाहूया काकडीचा हा Face Pack कसा बनवायचा. नमस्ते माय टू फॅमिली, कशा तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर काकडीचा Face Pack कसा बनवायचा आणि कसा लावायचा हे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची वस्तू कोणती लागणारी आहे तर काकडी लागणारी आहे. काकडी आपल्याला घ्यायची आहे, फ्रेश काकडी घ्यायची आहे, सुकलेली वगैरे शक्यतो घेऊ नका, कारण की सुकलेल्या काकडीपासून फ्रेश आपल्याला रस शक्यतो मिळत नाही. त्यामुळे फ्रेश काकडी घ्या जेणेकरून आपल्याला भरपूर रस मिळेल. तर बघा, आपल्याला काय करायचंय, काकडी घ्यायची आहे आणि संपूर्ण काकडीची आवश्यकता नाहीये, थोडासा पार्ट कट करून घ्या तुम्ही आणि त्याला काय करायचंय, किसायचंय. आता तुम्ही इथे किसून घ्या किंवा तुम्ही याला मिक्सरला वाटून घ्या, तुमच्या सोयीनुसार तुम्ही याला काय करायचंय, वाटून घ्यायचंय किंवा किसून घ्यायचंय. किसत जर असाल तर बारीक छोटी जी किसणी असते त्या किसणीने किसा, म्हणजे छोटे छोटे यामधून किस पडतील आणि त्यामुळे आपल्याला रस काढायला सोपं जाईल. तर किसून घ्यायचा आहे किंवा मिक्सरला वाटून घ्यायचा आहे, रस काढून घ्यायचा आहे. आता इथं मी किसून घेतलेली आहे, त्यामुळे इथं सोप्या पद्धतीने मी पिळून हा जो किस आहे याला पिळल्यानंतर लगेच तुम्हाला रस मिळतो. जर तुम्ही मिक्सरला वाटून घेतला तर तुम्ही गाळणीने गाळून घ्या, आपल्याला फक्त रस घ्यायचा आहे. तर साधारणतः 1 ते 1.5 चमचा रस घ्यायचा आहे, इथं मी घेतलेला आहे रस. आणि त्यानंतर काय करायचंय, यामध्ये दही मिक्स करायचं आहे. बघा, दही नक्की मिक्स करा आणि दही मिक्स करून व्यवस्थित फेटून घ्यायचे, जेणेकरून हा काकडीचा रस जो आहे तो आणि दही दोन्ही एकजीव होईल आणि एकदम व्यवस्थित आपल्याला नंतर Face Pack जो आहे तो बनेल. तर दही आणि काकडी व्यवस्थित मिक्स करून, काकडीचा रस आणि दही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये काय घालायचंय, अर्धा चमचा चंदन पावडर आणि अर्धा चमचा आपल्याला मुलतानी माती घालायची आहे. जर तुम्हाला इथं मुलतानी माती आणि चंदन पावडर नको असेल तर तुम्ही सरळ सरळ तांदळाचं पीठ सुद्धा यासाठी यूज करू शकता, नाही म्हटलं तर ज्वारीचं पीठ सुद्धा यासाठी तुम्ही यूज करू शकता. तर तुमच्या सोयीप्रमाणे इथं काही तुम्ही मिक्स करा. तर इथं मी काय करते, चंदन पावडर आणि मुलतानी माती जे आहे ते मिक्स करते, अर्धा अर्धा चमचा, अर्धा अर्धा चमचा करा किंवा एक एक चमचा करा, समप्रमाणात घेतलं तरी घ्या तुम्ही. दोन्ही पावडरी ज्या आहेत त्या समप्रमाणामध्ये घ्यायच्या आहेत आणि या व्यवस्थित मिक्स करायच्या आहेत. जर तुम्हाला वाटलं की दही थोडंसं कमी पडलं, म्हणजे थोडंसं घट्ट झालंय, तर तुम्ही वरून दही किंवा काकडीचा रस परत घालू शकता. जर वाटलं तुम्हाला की हे पातळ झालं मिश्रण तर वरून तुम्ही चंदन पावडर किंवा मुलतानी माती जी आहे ती सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. व्यवस्थित पेस्ट करून घ्या आणि धुतलेल्या चेहऱ्यावरती याला लावून घ्यायची आहे. जाड लेअर लावायची आहे आणि त्यानंतर फक्त आणि फक्त 10 ते 15 मिनिट तुम्हाला चेहरा असा सोडून द्यायचा आहे. फॅन खाली वगैरे वाळवायचं नाहीये, चेहरा असा सोडून द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने हा पॅक जो आहे तो धुवून घ्यायचा आहे. आता Face Pack कसा बनवायचा आणि कसा लावायचा लक्षात आला. आता ह्याला किती दिवस, आठवड्यातून आपण किती दिवस लावू शकतो? तर ताईंनो, चेहऱ्यावरती खूप जास्त तुमच्या डाग असतील किंवा टॅन जमा झाला असेल तर तुम्ही काय करू शकता, आठवड्यातून याला 3 वेळा वापरा. जर तुमच्या चेहऱ्यावरती हलके फुलके डाग असतील तर तुम्ही आठवड्यातून 2 वेळा तुम्ही याला वापरू शकता. शक्यतो रात्रीच्या वेळेस वापरा आणि जेव्हा पण तुम्ही हा Face Pack धुवून काढता किंवा थंड पाण्याने पुसून काढता तेव्हा काय करायचंय, नंतर लगेचच्या लग आपल्याला मॉइश्चरायझर लावायचंय, लिप बाम लावायचंय. असंच आपली स्किन अजिबात सोडायची नाहीये. ज्यामुळे जर तुम्ही नेहमी हा Face Pack लावलात आणि असं स्किन जर सोडला तर होतंय काय की आपली स्किन जी आहे ते आपल्या स्किनमधलं नॅचरल ऑइल जे आहे ते कमी कमी व्हायला लागतं आणि त्यामुळे रिंकल्स लवकर येतात. मग तसं होऊ नये यासाठी आपल्याला नियमित मॉइश्चरायझर हे लावणं महत्त्वाचं आहे. तर नियमित संध्याकाळी झोपताना तुम्ही मॉइश्चरायझर Face Pack लावा न लावा पण मॉइश्चरायझर नक्की लावत जा. आणि जेव्हा पण तुम्ही अशा प्रकारचे कोणतेही Face Pack यूज, हाच म्हणत नाही, कोणताही Face Pack तुम्ही जेव्हा यूज करता धुतल्यानंतर लगेच तुम्हाला मॉइश्चरायझर लावायचंच आहे. तर बघा अशा प्रकारे आपण हा Face Pack बनवू शकतो आणि लावू शकतो. आशा करते तुम्हाला आवडला असेल. ही यामध्ये काकडीचा रस आपण मिक्स केलाय त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती एक टवटवीतपणा येतो आणि जे पण तुमचे डाग आहेत ते जाण्यासाठी मदत होते. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. ताईंना व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा, चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. Skin Care आणि Hair केअर संदर्भात मी व्हिडिओ जे आहे ते घेऊन येत असते. जर तुमच्या काही समस्या असतील तर त्या सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, त्यावरती मी नक्की व्हिडिओ बनवेन. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.